नमस्कार, आपण पाहतात कडक बेधडक लाईव्ह.
अंशी यश आलेलं आहे मित्रांनो. पण आपण जर सरकारला काही मागितलं नाही तर सरकार आप आपल्याला काही देत नाही. सरकार हे गेंड्याच्या काही एकजूट केल्याशिवाय आपल्याला काही मिळत नाही. सध्या आपल्या बँकांनी आपले खाते होल्ड केलेले आहेत. कारखान्याला ऊस द्या, अन्यथा आपला ऊस देऊ नका. लवकरच आपला ऊस एक थोड्या दोन तीन महिन्यात संपणार आहे. घाई कुणी करू नका. आपल्या ऊसाला भाव आल्याशिवाय आपला आता सध्या फक्त ऊसच शिल्लक राहिलेला आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांना आम्ही जाहीर आव्हान करत आहोत की कारखान्याला घाला, अन्यथा घालू नका. मित्रांनो, आप आपण सोनं पिकवतो पण हे सरकार आपल्याला न्याय देत नाही. त्याच्यामुळे सर्वांना विनंती आहे. मला दोनच मिनिट.
हमी भाव देण्यात यावा यासाठी आम्ही हे अ, रस्ता रोको आंदोलन आयोजित केलेलं आहे. तरी शासन याची दखल घेऊन
शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा.
आता व्यापार, उद्यम, उद्योग शेतकऱ्यावर चालतो, परंतु निसर्गाने शेतकऱ्याची या ठिकाणी परीक्षा पाहतो. आता मागच्या पन्नास वर्षात नाही झाला अशा पद्धतीचा पाऊस साऱ्या महाराष्ट्रभर धो धो झाला. असा अनुभव यायला लागलाय की उगल्याला घरी नेऊन देत नाही, म्हणजे त्याचं खळही होऊन देत नाही. अशा पद्धतीचं एक वातावरण या महाराष्ट्रात आपण सर्वांनी एकत्र येणं गरजेचं आहे. बाकीच्या प्रश्नासाठी देखील आपण एकत्र आलं पाहिजे, पण सगळ्यात मोठी जर या देशामध्ये सगळ्यात जास्त कुठलं क्षेत्रावरती लोक अवलंबून आहेत तर तो शेती क्षेत्र आहे. म्हणजे सगळ्या
ते होल्ड तात्काळ काढून त्यांना सहकार्य करावे अशा पद्धतीची या ठिकाणी मागणी आहे. ती सरकारने मान्य करावी आणि शासनाने याची दखल घ्यावी अशी या ठिकाणी मी विनंती करतो.